ओम श्री परमात्मने नमः. नमस्कार, मी राजेंद्र खेर. अखिल मानवमात्राच्या आत्मिक उन्नतीसाठी भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं सिद्ध शास्त्र म्हणजेच श्रीमद भगवद्गीता. ईश प्रेरणेनं मी हा भगवद्गीता ज्ञान यज्ञ आज स्टोरीटेलच्या माध्यमातून प्रारंभित करीत आहे. तीनशे पासष्ट दिवसात मी संपूर्ण भगवद्गीतेवर निरूपण करणार आहे. प्रतिदिनी आपल्याला एक भाग ऐकायला मिळेल. ज्यांनी हे ज्ञान आपल्या अमोघ वाणीतून सांगितलं त्या भगवान श्रीकृष्णांना आपण सर्वप्रथम वंदन करू. शिवाय ज्यांनी आपल्या अलौकिक प्रतिभेतून हे ज्ञान महाकाव्यात गुंफलं त्या व्यास महर्षींना आणि श्रेष्ठ भक्त अर्जुनाला नमन करूनच आपण या गीता ज्ञान यज्ञाचा प्रारंभ करूया. या भगवत कार्यात स्टोरीटेलनं मला ही जी संधी दिली त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे मनःपूर्वक आभार मानतो. भगवद्गीतेवरील जवळपास पन्नास भाष्यांचा मी या निरूपणासाठी संदर्भ घेतलेला आहे. आधुनिक विज्ञान, भौतिकशास्त्र, मानसशास्त्र, खगोलशास्त्र, पुरातत्वशास्त्र, परामानसशास्त्र इत्यादींचाही आधार मी निरूपणासाठी घेणार आहे. याचबरोबर अनेक रूपककथा, तात्पर्यकथा, पुराणकथा यांचाही संदर्भ विषय समजावण्यासाठी घेणार आहे. भगवद्गीता म्हणजेच भगवंताचं गीत, भगवंताचं हृदगत. हृदगत कुणाचं याला फार महत्त्व असतं. भगवंताचं हे हृदगत जीवन विकासाचा मार्ग दाखवतं आणि मोक्ष मार्गही प्रकाशित करतं. त्यामुळे जीव भावपूर्ण अंतःकरणानं ईशतत्वाशी निरंतर जोडला जातो. असं हे गीता तत्वज्ञान म्हणजे थेट आत्म परमात्म ज्ञान आहे. वेद आणि उपनिषद.
Sample complete. Ready to continue?